संपूर्ण जगाला अहिंसा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणक अर्थात जयंती एकवीस एप्रिलला साजरी करण्यात येणार आहे. यानिमित्त अहमदनगर सकल जैन समाजातर्फे शहरात शोभायात्रा, चौक सजावट, रांगोळी स्पर्धा, भक्ती संध्या अशा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती कापड बाजार जैन मंदिरचे अध्यक्ष सुभाष मुथ्था यांनी दिली. तसेच या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचे आवाहनही सुभाष मुथ्था, ओसवाल पंचायत सभेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया, श्रावक संघाचे अध्यक्ष हस्तिमल मुनोत, धार्मिक परीक्षा बोर्डचे सेक्रेटरी संतोष बोथरा, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा, डॉक्टर प्रकाश कांकरिया आदींनी केले. या संदर्भात कापड बाजार जैन मंदिराचे अध्यक्ष सुभाष मुथ्था यांनी अधिक माहिती दिली.
मी सुभाष मुथा, अध्यक्ष जैन मंदिर. एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी जगाला शांतीचा आणि अहिंसेचा संदेश देणारे भगवान महावीर स्वामी यांची जन्मकल्याणक, ज्याला आम्ही म्हणतो जयंती, साजरी होणार आहे. त्यानिमित्त अहमदनगर शहरातील संपूर्ण सकल जैन समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी महावीर जयंतीचा जन्मकल्याणकचा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे पार पाडतो. गेल्या तीस वर्षापासून नगर शहरात यापूर्वी तीस वर्षापूर्वी वेगळ्या वेगळ्या मिरवणुका निघायच्या. दिगंबरी वेगळी, श्वेतांबरी वेगळी, स्थानक वेगळं, मंदिर वेगळं. आम्ही सगळ्याला एका छत्रात आणून सकल जैन समाजाची आम्ही मिरवणूक नगर शहरात काढतो. त्यामध्ये संपूर्ण जैन समाज जो आहे कुठलाही पंथ हे न ठेवता सगळेजण सामील होतात. ती आम्ही मिरवणूक काढतो. सदरू मिरवणूक ही सकाळी बरोबर साडेसात वाजता जैन मंदिर कापड बाजार या ठिकाणून निघते. त्यावेळेला सकल जैन समाजातील संपूर्ण नगर शहरातील जैन समाज या मिरवणुकीमध्ये सामील होतो. मिरवणुकीमध्ये सामील होताना माणसाने पांढरे पांढरे कपडे घालायचे, लेडीजनी लाल पिवळ्या रंगाच्या साड्या घालायच्या, लहान मुलांना वेशभूषा केलेली असते. सदरू मिरवणुकीमध्ये लहान मुली डोक्यावर मंगल कलश, ज्याला म्हणतो आम्ही कलश घेऊन मिरवणुकीमध्ये सामील होतात. त्याचप्रमाणे घोडे, ऊंट, बँड अशा पद्धतीने मिरवणुकीचं स्वरूप असतं. सदरू मिरवणूकमध्ये जाताना सुरुवातीला जैन मंदिरपासून सकाळी साडेसातला निघाल्यानंतर परत ज्या मार्गावरून ती मिरवणूक जाते नगर शहराच्या, त्या मार्गाच्या तीन ठिकाणी आम्ही बक्षीस ठेवलेले आहे की जो कोणी मिरवणुकीला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मिरवणुकीमध्ये जो हजर राहील त्याला आम्ही योग्य प्रकारे बक्षीस देतो. असं तीन ठिकाणी आम्ही रस्त्यावर लकी ड्रॉ काढून तीन लोकाला धार्मिक वर्षापोट या ठिकाणी बक्षिसाचा वाटप करतो. त्याचप्रमाणे नगर शहरात भगवान महावीर स्वामीच्या जीवनचरित्रावर आधारित सगळीकडे आम्ही आवाहन करतो की नगर शहरात सगळीकडे तुम्ही रांगोळी स्पर्धा घ्या, रांगोळ्या काढा. रांगोळी काढण्यासाठी आम्ही दोन लेडीज नेमलेले आहेत की ते स्वतः सगळ्या जाऊन पाहणी करतात आणि ज्यांची चांगली रांगोळी असेल त्यांना एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं, आणि त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ म्हणून असे तीन अजून बक्षीस आम्ही त्यांना या ठिकाणी देतो. अशा प्रकारे त्यामध्ये बक्षीस बक्षीस देण्यात येतं. त्याचप्रमाणे महावीर स्वामीच्या जीवनचरित्रावर ठिकठिकाणी तरुण मंडळ चौक सजावट करतात. त्या चौक सजावटला सुद्धा आम्ही तीन बक्षिसं आणि तीन बक्षीस उत्तेजनार्थ, पहिला नंबर, दोन नंबर, तीन नंबर व तीन उत्तेजनार्थ असे टोटल सहा बक्षीस आम्ही त्या चौक सजावटवाल्यांना देण्यात येते. त्याप्रमाणे मिरवणूक ज्या मार्गाने जाते ते शेवटपर्यंत जवळ हजार त्याचं देणारे जे बक्षीस तिथं गेल्यानंतर परमपूज्य मा maharashtra प्रवर्तक कुंदन ऋषीजी महाराजसाहेब, प्रभू विचारक आदर्श ऋषी महाराजसाहेब, आलोक ऋषीजी महाराजसाहेब व साध्वीजी भगवंत यांचे भगवान महावीर स्वामीच्या जीवनचरित्रावर त्यांचे व्याख्यान होतात व भगवान महावीर स्वामीचा गुणानुवाद त्या ठिकाणी करण्यात येतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी ज्यावेळेला सगळे समाज गोळा होईल मिरवणूक यायचा जयंतीचा कार्यक्रम ज्यावेळेला बोर्डात चालू असतो त्यामध्येच आम्ही ह्या ज्या लोकांचे बक्षिसाचं जे वाटप असतं त्या या त्यावेळेला त्या ठिकाणी बक्षिसाचं आम्ही वाटप करतो आणि त्याप्रमाणे बक्षीस आम्ही त्या ठिकाणी देतो आणि सगळा कार्यक्रम त्यानंतर मंगलपाठ देण्यात येतो. आणि मंगलपाठ झाल्यानंतर मानकचंदजी, संतोष शेठ, पेमराजी, संतोषलाजी, सतीशलाजी बोथरा परिवारतर्फे सगळ्यासाठी गौतम प्रसादी म्हणजे जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केशरगुलामध्ये समोर येणाऱ्यांना गौतम प्रसादीची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी श्रद्धा जगताप व सृष्टी जगताप यांचं भक्ती संध्याचा कार्यक्रम सकाळी संध्याकाळी सात वाजता धार्मिक परिषापोटी या ठिकाणी होत होणार आहे. त्यालाही हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहतात. अशा पद्धतीने संपूर्ण नगर शहरात नगर शहरातील सगळे पंथ जैन समाज सगळे एक होतात आणि एक होऊन ही महावीर जयंती नगरमध्ये साजरी करतात. ही एक खूप आनंदाची खूप चांगली गोष्ट आहे. त्या दृष्टीने मी दरवर्षी मी प्रयत्न करतो, आम्ही सगळ्याला एका झेंड्याखाली आणतो. त्याचप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या घरावर जैन ध्वजा लावतील त्या दिवशी महावीर मिरवणूक जयंतीच्या मिरवणुकीच्या निमित्त. आणि मिरवणूक अतिशय शांतताप्रिय सकाळी साडेसातला निघालेली मिरवणूक नऊ वाजता धार्मिक परिषापोटी या ठिकाणी जाते व तिथं बाकी त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे सगळे कार्यक्रम होतात. तर माझी सकल जैन समाजाला विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने संपूर्ण ब-, बंधू भगिनी मुलांनी सगळ्यांनी सामील होऊन शोभायात्रेची शोभा वाढवावी व कार्यक्रमाला धार्मिक वर्षापुढे ते उपस्थित राहावे असं मी त्यांना जाहीर आवाहन करतो. आणि मंडळाला एक विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी खा खाद्यपेय ताक असेल, लस्सी असेल, बिस्किट असेल, गोळ्या बिस्किट असतील, चॉकलेट असेल, ते रस्त्यावर कुठेही न वाटता डायरेक्ट त्यांनी आपल्या धार्मिक परिषद बोर्ड ज्या ठिकाणी मिरवणुकीचा शेवट होतो त्या ठिकाणी स्टॉल लावून जर त्या लोकांना जर वाटले तर रस्त्यावर घाणही होणार नाही आणि मिरवणूक एक शांतताबद्ध शांतताबद्ध बद्ध प्रिय येणे ती मिरवणूक त्या ठिकाणी बोर्डावर जाईल, असे आम्ही जाहीर लोकांना आवाहन करतो. लोकांनी त्याचा निश्चित आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा अशी माझी विनंती.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.